किशोर घुगे. करा चालू. नमस्कार, मी भूजल शोधक अशोक शिंदे, जिल्हा बुलढाणा. मी आज वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील राजुरा या गावी आलो. राजुरा या गावी आल्यानंतर किशोर घुगे यांच्या शेतात मी एक बोरचा विहिरीचा पॉईंट देण्यासाठी आलो. आपण आता एक इथं विहिरीचा पॉईंट दिला आणि यांच्याही मनातून इथंच विहिरीचा पॉईंट घेण्याची इच्छा होती, कारण हा जो भाग आहे 24-25 फुटापासून इकडच्या भागात टोटल सबशेल 70 फुटापर्यंत खडक लागतो, म्हणजे ड्राय एरिया आहे. तर यांना जेही पाणी लागेल ते 25 फुटाच्या आतच लागणार आहे. आता यांची तुम्ही बघू शकता मशीनकडे दाबा, ती मशीन आलेली आहे, पण आता मला इथे यायला 2 दिवस लागले, त्याच्यामुळे मशीन 2 दिवस झाली उभीच होती. आता उद्यापासून मशीन चालू होईल यांची. आता याचा रिझल्टही आपल्याला लवकरात लवकरच येईल, कारण उद्या चालू होणार आहे मशीन.
हो, उद्या.
हां, उद्या सकाळी मशीन चालू झाली तर 24-25 फूट व्हायला 2 दिवस लागतील. 2 दिवसात आपल्याला साधारण पाणी दिसेल, काही एवढं विशेष पाणी नाही. जेमतेम याच्या बाजूलाही 70-75च्या पुढं चांगलं पाणी आहे, तर आपण त्यांना ते बोरचं पाणी म्हणून देऊ. आणि इथलचं जे पाणी लागणार आहे ते 24च्या आतच लागेल, त्याच्या खाली इथं पक्का पाषाण लागेल. पाषाण यांचा आता 40 फुटाचा सौदा आहे, 40 फुटाला खाली कडकच आहे, कारण 70च्या पुढेही इथं नरम भाग लागतो, त्याच्यामुळं खाली पाणी लागायचे चान्सेस कमी आहेत. धन्यवाद.